नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 6, नंदिकेश्वर अवतार. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, नंदीश्वरा, तू महादेवांच्या अंशापासून उत्पन्न होऊन नंतर शिवत्व कसे प्राप्त केले? नंदीश्वर म्हणाला, सनतकुमारजी, शिलाद नावाचा एक धर्मात्मा मुनी होता. एके दिवशी त्याच्या पितरांनी त्याला सांगितले, आमचा उद्धार व्हावा असे तुला वाटत असेल तर पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न कर. म्हणून तो शिवलोकी गेला. तेथे इंद्राच्या उद्देशाने प्रदीर्घ काळ कठीण तप केले. त्यामुळे देवेंद्र संतुष्ट झाला. तो त्याला वर देण्यासाठी आला आणि म्हणाला, हे मुनिश्रेष्ठा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तरी अपेक्षित वर मागून घे. शिलादाने त्याला नमस्कार केला. अनेक स्तोत्रांनी त्याची स्तुती केली व म्हणाला, देवेश, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला अयोनिसंभव पुत्र द्या, ज्याला मृत्यू नसावा. इंद्र म्हणाला, मुने, या जगात जन्मलेल्या प्रत्येकाचा मृत्यू ठरलेला आहे हे तू जाणतोस. ब्रह्मदेव आणि विष्णू शिवजींपासून उत्पन्न झाले आहेत, तरीही त्यांच्या आयुष्याची मर्यादा ठरलेली आहे. तेही मृत्यूच्या बाहेर नाही, तर इतरांची काय कथा? मी तुला अयोनिज पुत्र देऊ शकतो, पण मृत्यूरहित पुत्र देणे मला शक्य नाही. त्यासाठी तू शिवमहाप्रभूंची आराधना कर. ते सर्वेश्वर आणि महासमर्थ आहेत. तेच तुला अपेक्षित वर देऊ शकतात. शिलादाला योग्य ते मार्गदर्शन करून देवराज स्वस्थानी गेला. त्याच्या सांगण्यावरून शिलाद महादेवांची आराधना करू लागला. त्याने हजारो वर्षे दिव्य अहर्निश तप केले. एका जागी स्थित राहून तपश्चर्या केल्याने त्याच्या अंगावर वारूळ वाढले. रक्त शोषण करणाऱ्या लक्षावधी किड्यांनी त्याचे शरीर व्यापून टाकले. रक्त आणि मांस संपून गेल्यामुळे त्याची कातडी व हाडे शिल्लक राहिली. तेव्हा भगवान शंकर त्याच्या सन्मुख प्रकट झाले व म्हणाले, हे मुने, मी तुला वर देण्यासाठी आलो आहे. पण समाधीमग्न शिलादाला त्यांचे बोलणे ऐकू आले नाही. तेव्हा शिवजींनी त्याला स्पर्श करून समाधी अवस्थेतून जागृत केले. त्या समयी शिवप्रभूंना उमेसहित आलेले पाहून शिलादाला फारच आनंद झाला. तो त्यांच्या पाया पडला. प्रसन्न मनाने आणि आदराने त्यांची स्तुती केली. तेव्हा ते म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, मी तुझ्यावर अतिशय प्रसन्न आहे. तू माझ्यावर कडून अपेक्षित वर मागून घे. शिलाद म्हणाला, प्रभो, तुम्ही मला तुमच्यासारखा अयोनिज आणि मृत्युरहित पुत्र द्या.
शिवजी म्हणाले, मुने, सर्व काही तुझ्या मनासारखंच होईल. मी अवतार घ्यावा म्हणून ब्रह्माजींनी, देवांनी व मुनिजनांनी माझी आराधना केली होती. त्यांच्या व तुझ्या इच्छेचा मान ठेवून मी नंदी नावाने अवतार घेईन. तुझा अयोनिज पुत्र म्हणून प्रकट होईन. मी जगाचा पिता आहे. मी तुझा पुत्र झाल्यावर तू जगतपित्याचाही पिता होशील. त्यानंतर भगवान शंकर उमेसह अंतर्धान पावले. शिलाद मुनी आपल्या आश्रमात परतला. हा शुभ वृत्तांत तेथील ऋषींना सांगितला. त्यामुळे त्यांनाही फार आनंद झाला. एके दिवशी शिलाद मुनी यज्ञासाठी अंगणात खणत होता, तेव्हा मी शिवजींच्या आज्ञेने त्यांच्या शरीरातून अकस्मात प्रकट झालो. माझी अंगकांती प्रलयाग्नी समान दैदिप्यमान होती. माझे आविर्भवन होताच देवांनी पुष्पवृष्टी केली. ऋषीजनांनीही फुलांचा वर्षाव केला. गंधर्व, किन्नर, सिद्ध, साध्य, गण आदी सर्वांनी आकाशात गर्दी केली. ते मधुर गायन करू लागले. ब्रह्माजी, श्रीहरी, देव, देवस्त्रिया आणि अंबिकेसह स्वतः शिवप्रभूही तेथे आले. त्यावेळी मोठा उत्सव झाला. अप्सरा नृत्य करू लागल्या. सर्वांनी प्रसन्न मनाने माझी शिवलिंगाची पूजा केली. शिलादाची प्रशंसा केली. शिवपार्वतीची स्तुती करून ती सर्व मंडळी आनंदाने आपापल्या स्थानी गेली. माझी दिव्य अंगकांती आणि रुद्रासारखे त्रिनेत्र, चतुर्भुज, जटामुकुटधारी व त्रिशूळादी शस्त्रांनी युक्त बालरूप पाहून शिलादाचा आनंद गगनात मावेना. त्याने मला नमस्कार केला व म्हणाला, बाळा, शिवजींच्या आशीर्वादाने तू माझा पुत्र म्हणून प्रकट झाला आहेस. तुझ्यामुळे मी अगदी कृतकृत्य झालो आहे. मला फार आनंद झाला आहे. म्हणून मी तुझे नंदी असे नामकरण करत आहे. शिलादाने महेश्वरांना नमस्कार केला आणि प्रसन्न चित्ताने आपल्या पर्णकुटीत गेला. एखाद्या निर्धन मनुष्याला धनाचा ठेवा सापडावा तसा त्याला आनंद झाला होता. तो कुटीमध्ये गेल्यावर मीही ते रूप सोडून सामान्य मनुष्य शरीर धारण केले. ते पाहून मला लोकपूजित पिता आपल्या कुटुंबासहित अतिदुःखी होऊन विलाप करू लागला. काही वेळाने त्याने स्वतःला सावरले. मला प्रेमाने जवळ घेतले. माझे गोड कौतुक केले. मग जातकर्मादी सर्व संस्कार केले. मी 5 वर्षाचा होईपर्यंत शिलादाने मला सर्व वेद आणि शास्त्रे शिकवली. मी 7 वर्षाचा झालो तेव्हा मित्र आणि वरुण नामक 2 मुनी मला पाहण्यासाठी आले. माझ्या पित्याने त्यांना आसन दिले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्या महात्मा मुनीश्वरांनी माझे अवलोकन केले व म्हणाले, शिलादजी, हा तुमचा पुत्र सर्व शास्त्रांमध्ये पारंगत आहे, महाविद्वान आहे. हे जरी खरे असले तरी त्याचे आयुष्य फार थोडे आहे. आम्ही अनेक प्रकारे नीट विचार केला.
पण हा वर्षभरच जगेल हे अगदी सत्य आहे. त्यांचे बोलणे ऐकून शिलादाच्या पायाखालची जमीन सरकली. मला हृदयाशी कवटाळून तो आक्रोश करू लागला. तो एकदम मूर्छित पडला. काही वेळाने महत् प्रयासाने शुद्धीवर आला. हे सर्व काय चालले आहे मला काहीच कळेना. मी शिवचरणांचे स्मरण केले आणि म्हणालो, बाबा, तुम्ही कशासाठी दुःख करत आहात? तुम्ही का रडत आहात? तुमचे शरीर असे थरथर का कापत आहे? मला सर्व सांगा बरं. शिलाद म्हणाला, बाळा, तू अल्पायुषी आहेस, वर्षभरात मरणार आहेस, म्हणून मी दुःखाने व्याकुळ होऊन रडतो आहे. हे माझे दुःख कोण दूर करील? मी कोणाला शरण जाऊ? त्याची व्यथा जाणून मी सांत्वनपर मृदू शब्दांनी त्यास धीर दिला. म्हणालो, बाबा, हे तुम्ही काय बोलता? देव, दानव, मानव, यमराज किंवा काळ यांच्यापैकी कोणीही मला मारू शकत नाही. त्यामुळे मी अल्पायुषी असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हे मी अगदी सत्य सांगतो आहे, म्हणून तुम्ही दुःख करू नका. तेव्हा तो म्हणाला, बाळा, हे तू सर्व कशाच्या आधारावर बोलतो आहेस? तुझे काय तप आहे? काय ज्ञान आहे? तुझा कोणता योग आहे ज्याच्या ज्याच्या योगाने माझे दुःख दूर होईल? तो तुझा रक्षणकर्ता कोण आहे? मी म्हणालो, बाबा, मी तपोबलाने किंवा विद्येने नाही, तर भगवान महादेवांच्या भक्तीने मृत्यूला जिंकणार आहे. त्यानंतर मी पित्याच्या चरणांना वंदन केले, त्यांना एक प्रदक्षिणा घातली आणि तपश्चर्येच्या उद्देशाने वनाचा रस्ता धरला. अध्याय 6वा समाप्त.